नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
आज खानदेश कुंभार समाज विकास शैक्षणिक संस्था धुळे व खादी ग्रामोद्योग आयोग यांच्या संयुक्त विद्यमानाने व सुरेश बहाळकर यांच्या कल्पक, अनुकरणीय व सुंदर आयोजनातून धुळे शहर, धुळे ग्रामीण व साक्री तालुका येथील परंपरागत पिढीजात कुंभार व्यवसाय करून मातीतून सुंदर वस्तू घडवणाऱ्या कुंभार बांधवांना विद्युत चाकाचे वाटप करण्यात आले. विश्वगुरू व भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुटुंब प्रमुख व समाजातील प्रत्येक घटकाला व त्यांच्या उपजीविकेला मदत करण्याच्या संकल्पनेतून संपूर्ण भारतभर 20 लाख विद्युत चाकांचे वितरण आतापर्यंत करण्यात आले आहे. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल, शहराचे भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपळकर, धुळे शहराचे माजी महापौर प्रतिभा चौधरी, धुळे जिल्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तुळशीराम गावित, धुळे शहराचे अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे व मोठ्या प्रमाणात कुंभार बांधव उपस्थित होते.
आज या ठिकाणी धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था तसेच खादी ग्रामोद्योग आयोग विभागीय कार्यालय मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानातून आज या ठिकाणी 80 लाभार्थ्यांना त्यांनी जे 10-10 दिवसाचं प्रशिक्षण या ठिकाणी पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये केलं होतं, त्या लाभार्थ्यांना विद्युत चाक वाटप कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी धुळे जिल्ह्याचे आमदार आदरणीय अनुपभाई अग्रवाल, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय गजेंद्र आंपळकर, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस सुशीलजी महाजन साहेब, आमच्या ताई प्रतिभाताई चौधरी माजी महापौर, आमच्या समाजभूषण श्री भगवानजी सूर्यवंशी आणि समाजभूषण श्री गुलाबरावजी सोनवणे यांच्या किशोरजी काळे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोरजी काळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज या सगळ्या 80 लाभार्थ्यांना त्यांच्या आधुनिक पद्धतीचे चाक वाटप कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या लाभार्थ्यांचं या ठिकाणी चाक वाटप करताना खरं तर अनुभाईने मी सांगितलं की जे जे खरे लाभार्थी असतील त्यांनी ह्या चाकाचा लाभ घ्यावा. आणि मी या ठिकाणी खानदेश कुंभार समाज अध्यक्ष सुरेश बाळकर नात्याने या ठिकाणी सांगतो की जे खरं काम या ठिकाणी कुंभाराचं काम करत आहेत त्याच लाभार्थ्यांना हीच विद्युत चाके वाटप करण्यात आलेली आहे. आणि जेणेकरून आदरणीय मोदी साहेब आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संयुक्त ह्या कार्यक्रम हा संपूर्ण भारतामध्ये 12 बलुतेसाठी राबवत आहे. आतापर्यंत आमच्या भारतामध्ये कुंभार समाजाला जवळपास 1 ते 1.5 कोटीची चाकं वाटप या ठिकाणी केले. याचा अर्थ असा की हा संपूर्ण समाज या त्यांच्या मागे जसा पाठीमागे उभा राहतो, तसा जे देखील मोदी साहेब देखील या 12 बलुते समाजामागे तात्काळ उभा आहे, जेणेकरून या समाजाची प्रगती व्हावी, आर्थिक प्रगती व्हावी आणि या समाज आपल्या रीतीने स्वावलंबी व्हावा या दृष्टिकोनात त्यांची पावलं उचलली हे खरोखर या ठिकाणी अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा या सगळ्या लाभार्थ्यांचं आणि प्रमुख मंडळांचा या ठिकाणी आभार मानतो आणि मोदी साहेबांचा याच खास आभार मानतो की त्यांनी या कुंभार समाजाला खरं खरं आधुनिककडे नेण्याचे जे काम केलं आहे ते खरं कौतुक आहे. म्हणून पुन्हा एकदा त्यांना धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजावतीनं आणि भारतीय जनता पार्टीचा ओबीसी मोर्चाचा प्रदेश या नात्याने त्यांच्या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.